भगवान परशुराम विनाशकारी स्वभाव आणि भगवान विष्णूचा सहावा अवतार श्री परशुरामजी यांचा जन्म ब्राह्मण कुटुंबात झाला. तो एखाद्या योद्ध्यासारखा होता. भगवान परशुराम आक्रमकता, शौर्य आणि युद्ध आणि इतर अनेक क्षत्रिय गुणांमध्ये पारंगत होते. दोन्ही कुळांच्या कौशल्यामुळे ते ब्रह्म क्षत्रिय म्हणून ओळखले जाऊ लागले. परशुरामजी हे भगवान विष्णूचे सामान्य अवतार नाहीत. परशुरामजी हे भगवान विष्णूचे उत्कट अवतार आहेत, जे या पृथ्वीवर आजही जिवंत आहेत आणि तिसऱ्या आठ चिरंजीवांमध्ये त्यांचा समावेश आहे. पौराणिक ग्रंथामध्ये असे सांगितले आहे की एकदा कार्तवीर्य सहस्त्रजुर नावाच्या राजाने आणि त्यांच्या संपूर्ण सैन्याने भगवान परशुरामाच्या वडिलांची कामधेनू नावाची गाय हिसकावून घेण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु परशुरामांजींनी राजा आणि त्यांच्या संपूर्ण सैन्याचा पराभव केला आणि त्यांचा वध केला. वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी कार्तवीर्याच्या मुलाने परशुरामाच्या वडिलांना त्यांच्या अनुपस्थितीत मारले. त्यानंतर अत्यंत क्रोधाने भगवान परशुरामांनी आपल्या मुलासह आपल्या दरबारातील सर्व भ्रष्ट नेत्यांचा वध केला.